hatkanagale loksabha मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार raju shetty यांनी महाविकास आघाडी आणि महायुतीसोबत तह करण्याचा निर्णय मागे घेतला. तडजोडीत त्यांचा रुसवा कोणीही काढू शकले नाहीत. अखेर महाविकास आघाडीमधून उद्धवसेनेचे उमेदवार satyajit patil यांची उमेदवारी निश्चित झाली. raju shetty यांच्या स्वतंत्र भूमिकेमुळे ही लढत महाविकास आघाडी व महायुतीच्या उमेदवारांमध्ये थेट होण्याऐवजी तिरंगी झाली. loksabha निवडणुकीची चाहूल लागण्याअगोदरच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetty यांनी एकला चलो ची भूमिका घेतली होती. ऊस दराच्या निमित्ताने उत्पादकांची ताकद पुन्हा एकवटण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी होत असतानाच दोन हजार चोवीसच्या लोकसभेचे बिगुल वाजले. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते शरद पवार आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी hatkanagale loksabha मतदारसंघात raju shetty यांच्यासोबत तह करण्याचे निश्चित केले होते. शेट्टी यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याऐवजी केवळ पाठिंब्याची भूमिका घेतली. तसेच उद्धवसेनेचे मशाल चिन्ह घेऊन निवडणूक लढविण्यास नकार दिला. त्यांची धरसोडीची भूमिका पाहून उद्धव ठाकरे यांनी satyajit patil यांची उमेदवारी जाहीर केली. प्रारंभीच्या टप्प्यात raju shetty यांची चांगलीच हवा होती. त्यानंतर उद्धवसेनेचे उमेदवार satyajit patil यांची उमेदवारी जाहीर झाली. पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विशेषतः भाजप आणि शिंदेसेनेमध्ये अस्वस्थता पसरली. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच हातकणंगलेत आपले लक्ष केंद्रित केले आणि राजकीय हवा पलटली. त्यामुळेच मतदान चुरशीने झाले. तीनही उमेदवार आपणच बाजी मारणार असा दावा करीत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.